कशासाठी एवढे शांत बसले? गोष्ट ऐकायची आज आपल्याला. खूप छान गोष्ट ऐकायची. काय ऐकायची आहे? खूप छान गोष्ट ऐकायची. माझी वही आहे तिथं, ती आणा बरं एक. टेबलवरती बघा ती वही. इकडे इकडे एक ना तिकडची वही.
मॅडम,
आजीचं गाणं सांगू? ठीक आहे, ते बघू दे. आण पटकन गंगा, एकनाथ आण ना ती वही इकडची. हा आण. बंद नको करू, तशीच दे. हो बाळा, आता मी काय सांगते ते ऐका पहिलं तुम्ही. चावी खायला सांगितली का मी? तुमचं कसं अभ्यासाचं पुस्तक असतं तसं माझं हे अभ्यासाचं पुस्तक आहे की नाही? हा, आता मी तुम्हाला एक छानशी गोष्ट सांगणार आहे. काय सांगणार आहे? काय सांगणार आहे? गोष्ट आवडते? एकदम लक्ष देऊन ऐकायची आहे आणि मी जे प्रश्न विचारन त्याचे उत्तर पण द्यायचे तुम्ही नंतर. कळलं का? सगळ्यांना समजलं? तुमच्यासारखीच एक मुलगी होती, छोटी छोटी, पहिलीची दुसरीची, आहे की नाही? मग ती जायची शाळेत रोज. मग शाळेत गेली की त्यांच्या मॅडम, त्यांच्या बाई तिला मस्त मस्त गोष्टी सांगायच्या. मी पण सांगते तुम्हाला का नाही सांगत? हा, मग रोज मस्त मस्त गोष्टी सांगायच्या. मग तिला गोष्ट सांगितली का ती घरी जाऊन आईला सांगायची, आई माझ्या बाईंनी की नाही मला आज खूप छान गोष्ट सांगितली. आणि मग आईला सगळी गोष्ट सांगून द्यायची ती घरी जाऊन. तुम्ही सांगणार ना सुट्टीला गेल्यावर आई बाबांना? मी सांगितलेल्या गोष्टी सांगायच्या, मी शिकवलेली गाणी सांगायची, काय काय अभ्यास शिकले ते पण सांगायचं. सांगणार? सगळे सांगणार? आरुषी बेटा पुढे ये ना थोडीशी. हा, तर मग आज मी एक वेगळी गोष्ट सांगणार आहे तुम्हाला, थोडीशी वेगळी, नेहमीपेक्षा वेगळी. ऐकणार सगळे? मग प्रभा शाळेत गेली. त्या मुलीचं नाव काय होतं? प्रभा. काय होतं? ती गेली शाळेत रोजच्या सारखी. मग रोजच्या सारखी शाळेत गेल्यानंतर त्यांच्या बाईंनी परत तुमच्यासारखं मुलांना बसवलं. त्या तिथे बसल्या आणि त्या काय म्हटल्या, मुलांनो मी की नाही आज तुम्हाला एक खूप छान गोष्ट सांगणार आहे. प्रभाला गोष्ट ऐकायला खूप आवडायचं. ती सगळ्यात पुढे मॅडमच्या पुढे जाऊन अशी बसली, बाईंच्या पुढे एक नंबरला. का? कारण तिला गोष्ट ऐकायची होती, तिला फार आवडायचं गोष्ट ऐकायला म्हणून. तुम्ही कसे पुढे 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 येतात का नाही? मी पुढे मी पुढे मी पुढे असं भांडतात ना तुम्ही, मग चिमटे घेतात पुढे बसायचं असल्यावर, घेतात ना? तशी प्रभा किती नंबरला जाऊन बसली? एक नंबरला. किती नंबरला जाऊन बसली? एक नंबरला. मग गेल्यानंतर बाईंनी गोष्ट सांगायला सुरुवात केली. बाई म्हणाल्या, मुलांनो मी आज तुम्हाला की नाही राष्ट्रपतीची गोष्ट सांगणार आहे. कोणाची गोष्ट सांगणार आहे?
राष्ट्रपती.
तुम्हाला माहिती आहे का राष्ट्रपती म्हणजे काय? माहिती आहे? काय असतं बरं राष्ट्रपती म्हणजे? काय असतं सांगा.
सांगतो दिल्ली.
दिल्लीला असतो. बरोबर तर सांगतोय. नाही म्हणतो, हो म्हणतो. तुम्हाला थोडंसं माहिती आहे ना, थोडं थोडं माहिती आहे, आपण प्रार्थनेला सांगतो की नाही. पण ती प्रभा होती ना प्रभा, तिला काहीच माहित नव्हतं. कार्तिक, त्या प्रभाला काहीच माहिती नव्हतं की राष्ट्रपती म्हणजे काय असतं. मग प्रभा लगेच म्हणते, बाई बाई राष्ट्रपती काय असतं गो? तुम्ही कसं मला मॅडम ग करता, मॅडम तू असं कर ग, असं म्हणतात की नाही. मग ती पण म्हणते, मॅडम राष्ट्रपती काय असतं ग, मला तर नाही माहिती. मॅडम म्हणतात, सांगते मी राष्ट्रपती म्हणजे काय असतं, तुम्ही पण ऐका आता. एकनाथ तुम्ही पण ऐका आता, मग तुम्हाला पण समजेल राष्ट्रपती म्हणजे काय असतं. मग बाई सांगायला लागल्या, आपण कसं वर्गामध्ये मॉनिटर करतो की नाही, मॉनिटर करतो की नाही यश वर्गामध्ये करतो ना, मॉनिटर बनवतो ना. का बनवतो बरं मॉनिटर, काय करतो?
सांगू ते नाट्य करतात ना त्यांना.
हा, जे गाज करतात, बघा वैष्णवीसाठी टाळ्या वाजवा. जे गाज करतात, जे मस्ती करतात, जे अभ्यास करत नाही, जे कचरा करतात, हो की नाही, जे सारखे सारखे बाहेर जातात, त्यांना मॉनिटर काय करतो, सांगतो बाहेर जाऊ नका, कचरा करू नका, गाज म्हणजे गोंधळ करू नका, मस्ती करू नका, अभ्यास करा, असं सांगतो की नाही मॉनिटर. म्हणजे मॉनिटर वर, हा मॉनिटर सगळ्या वर्गातल्या मुलांवर लक्ष ठेवतो की नाही.
आम्ही तसंच सांगतो.
मग राष्ट्रपती असतात की नाही राष्ट्रपती, ते काय करतात, पूर्ण देशावर लक्ष ठेवतात. कोणावर?
देशावर.
तुम्ही कोणत्या देशात राहता रे?
भारत.
Very good. तुमच्या देशाचं नाव काय आहे?
भारत.
आणि माझ्या देशाचं नाव काय आहे?
भारत.
भारत. आपण सगळे भारत देशात राहतो. मग ह्या भारत देशाचं सगळं लक्ष ठेवायचं काम कोण करतं?
सैनिक.
आता सांगितलं मी, मॉनिटर.
मॉनिटर.
पण भारताचा मॉनिटर कोण असतो?
राष्ट्रपती.
राष्ट्रपती असतो. Very good Vaishnavi. कोण असतो भारताचा मॉनिटर?
राष्ट्रपती.
मग ह्या राष्ट्रपतीची गोष्ट सांगायला लागल्या मॅडम. प्रभाला विचारलं, प्रभा तुला राष्ट्रपती समजलं का? ती म्हणते हो. वर्गाचा मॉनिटर कसं काम करतात प्रगती, तसं राष्ट्रपती देशाचं काम करतात. कोणाचं काम करतात? देशातल्या लोकांना काय अडचणी आहेत, देशातले लोक नीट राहतात का, नीट काम करतात का, सगळ्या लोकांना व्यवस्थित सगळ्या गोष्टी मिळतात का, हे सगळं कोण बघत असतं?
राष्ट्रपती.
राष्ट्रपती. मग बाई गोष्ट सांगायला सुरुवात करतात. बाई म्हणतात, प्रभा सांग बरं आज किती तारीख आहे? मग प्रभा सांगते. तुम्हाला पण मी विचारते, सांगा बरं किती तारीख आहे?
महिना कोणता चालू आहे?
25.
महिना महिना
सातवा.
सातवा महिना, पण कोणता?
जुलै.
जुलै महिना. व्हेरी गुड. 25 जुलै आहे आज.
25 जुलै.
आणि व्हेरी गुड. आणि याच दिवशी 25 जुलैच्या दिवशी, पण वर्ष कोणतं चालू आहे आता?
7
वर्ष कोणतं चालू आहे?
25.
2025. पण 2007 वर्षी, सातव्या वर्षी 2007 या साली आपल्या भारताच्या राष्ट्रपती बनल्या होत्या. ती होती एक बाई, महिला. कोण होती? सगळ्यात पहिली महिला बनली राष्ट्रपती, एवढी मोठी पद पूर्ण देशाला सांभाळणारी. त्याच्या पहिले सगळे माणसंच बनत होती, पण 2007 साली 25 जुलैला कोण बनलं राष्ट्रपती? एक महिला बनली. कोण बनलं? त्या महिलेचं नाव काय होतं? प्रतिभाताई पाटील. काय नाव होतं? तुम्हाला मी सकाळी फोटो दाखवला होता की नाही? मग त्या pratibhataipatil आपल्या भारताच्या पहिल्या राष्ट्रपती बनल्या. कोण बनल्या? पण पहिल्या कोणत्या? महिलांमध्ये. कोणत्या? महिलांमध्ये पहिल्या राष्ट्रपती बनल्या. कळलं का? आणि मग त्यांची गोष्ट सांगायला सुरुवात केली बाईंनी. बाईंनी गोष्ट, थांबा एक मिनिट जरा वेळ थांबा. बाईंनी गोष्ट सांगायला सुरुवात केली आणि गोष्ट सांगायला सुरुवात केल्या, बेटा तिथे बस ना जरा 2 मिनिट. बाईंनी गोष्ट सांगायला सुरुवात केली आणि गोष्ट कोणाची होती आता? pratibhataipatil, ज्या की राष्ट्रपती बनल्या 25 जुलै 2007 ला. आणि सगळ्या भारताला खूप आनंद झाला, सगळ्या लोकांना खूप सारा आनंद झाला.
मागं जातो ना मग आपण.
का आनंद झाला? कारण की का आनंद झाला? काय झालं बेटा? कारण की एक महिला, एक बाई कोण बनली? कोण बनली पण ती
राष्ट्रपती.
राष्ट्रपती बनली. मग सगळ्यांना खूप आनंद झाला.
राष्ट्रपती.
आणि मग बाईंनी सांगायला सुरुवात केली मुलांना गोष्ट. कोणाची? प्रतिभाताईंची. कोणाची? प्रतिभाताईंची गोष्ट सांगायला सुरुवात केली. मग बघा आता तुम्ही पण ऐका, मी तुम्हाला गोष्ट सांगते. प्रतिभाताई तुमच्यासारख्या लहानपणी शाळेत जायच्या, रोज शाळेत जायच्या. त्यांना शाळा खूप आवडायची. कार्तिक, मी विचारणार आहे आता गोष्ट सांगितली, परत तुम्हाला विचारणार आहे, ती तुम्हाला सांगता आली पाहिजे. प्रतिभाताई लहानपणी शाळेत जायच्या तुमच्यासारख्याच. शिवन्या एक दिवस पण शाळा बुडवायच्या नाही. वर्गात गेल्यानंतर बाई शिकवतात, मॅडम शिकवतात, त्या लक्ष देऊन ऐकायच्या. प्रत्येक गोष्ट मॅडम शिकवत असताना खेळ नाही करायच्या त्या कधी, खूप मन लावून ऐकायच्या. दिलेला सगळा अभ्यास पूर्ण करायच्या.
मॅडमनी सांगितलेलं सगळं ऐकायच्या आणि खूप मन लावून अभ्यास केला त्यांनी शाळेमध्ये असताना. मग त्या कोण बनल्या? वकील बनल्या. कोण बनल्या? वकील माहितीये कोर्टामध्ये काम करतात, माहितीये का? मग त्यांनी काही दिवस वकील म्हणून नोकरी केली, लॉयर बोलतात त्याला इंग्रजीमध्ये. नंतर त्या आमदार बनल्या. आमदार म्हणजे कोण माहितीये का? तालुका असतो आपला, पालघर तालुका आहे की नाही? मग पूर्ण तालुक्याचा कारभार बघतात, काम बघतात. राष्ट्रपती देशाचं काम बघतात. कुठलं काम बघतात? देशाचं. आणि आमदार असतात ते तालुक्याचं काम बघतात. मग त्यांनी सुरुवातीला तालुक्याचं काम बघितलं. कशाचं काम बघितलं? तालुक्याचं. तालुक्यातल्या लोकांची काळजी घेतली, त्यांना काय हवं नको ते बघितलं. त्याच्यानंतर त्या बनल्या मंत्री. मग त्या मोठ्या मंत्री बनल्या. देशामध्ये जे राष्ट्रपती आहे त्यांनी जे कामं लावून दिलेले असतात किंवा जे मंत्री कामं करत असतात त्या मंत्री बनल्या. मंत्री बनल्यानंतर त्यांनी प्रत्येक काम खूप मन लावून केलं, मनापासून केलं. त्याच्यामुळे त्या लोकांना फार आवडायला लागल्या. मग लोकांनी त्यांना काय बनवलं? राष्ट्रपती बनवलं. काय बनवलं?
राष्ट्रपती.
आणि मग त्यांनी पूर्ण आपल्या भारत देशाचा काम बघितलं. काय केलं? पूर्ण आपल्या भारत देशाचं काम बघितलं, देशातल्या लोकांची काळजी घेतली. आणि अशा pratibhataipatil यांचा सगळ्या भारताला काय वाटतो? अभिमान वाटतो. काय वाटतो?
अभिमान.
अभिमान वाटतो म्हणजे छान वाटतो की वा वा वा, pratibhataipatil पहिल्या महिला राष्ट्रपती बनल्या. आता मी तुम्हाला एक प्रश्न विचारते. प्रभाला फार आवडलं. प्रभाबाईंना काय म्हणाली माहितीये का माही? माही प्रभाबाईंना काय म्हणाली माहितीये का? बाई बाई, मी पण खूप मन लावून अभ्यास करणार, मी पण खूप शिकणार आणि मी पण प्रतिभाताईंसारखं देशासाठी काम करणार. काय करणार? देशासाठी काम करणार.
काम करणार.
तुम्ही काय करणार? नाही नाही, तुम्ही काय करणार? शिकणार की नाही तुम्ही?
हो.
खूप शिकणार? मन लावून शिकणार का गप्पा करत शिकणार?
ना.
आणि काय देशासाठी काहीतरी करून दाखवायचंय आपल्या भारत देशासाठी, आहे की नाही? भारत देश आहे की नाही आपला? त्याला आपल्याला मस्त मोठं समृद्ध छान सुंदर बनवायचंय की नाही? मग आपल्याला काहीतरी काम करायला पाहिजे भारत देशासाठी. त्यासाठी आता आपल्याला काय करायला पाहिजे? अभ्यास. काय करायला पाहिजे?
अभ्यास.
करणार सगळे अभ्यास?
हो.
आता जोरदार एकदा आपल्या भारताच्या मला सांगायचे पहिल्या महिला राष्ट्रपती कोण होत्या सांगा. नाव सांगा मला, पहिल्या महिला राष्ट्रपतींचं नाव.
महिला.
आताच सांगितलं मी. बाई बाई आहे पण नाव काय?
बाई.
बाई.
बघू कोण सांगतंय बरोबर.
बाई.
पाटील पण आलं. आता नाव सांगा, नाव आठवा आठवा. आताच सांगितलंय मी. नाव काय त्यांचं? तुमचं नाव कसं आहे? वैष्णवी, वेदना, शिवन्या, तसं त्यांचं नाव काय?
ताई.
ताई पण आलं. आता नाव राहिलंय, नाव काय नाव आहे त्यांचं? बरोबर सांगते, बरोबर सांगते, बोल बोल बोल, बरोबर सांगते. भा भा बोलते, भा बोलते. अजून आठवा आठवा आठवा. आताच तर नाव सांगितलं, आताच सांगितलं मी. बरोबर बोल. Very good, very good.
Pratibha.
आता सगळ्यांनी मिळून एकदाच सांगा, आपल्या भारताच्या पहिल्या महिला राष्ट्रपतींचं नाव काय? पुढे.
Patil.
Very good.
Patil.
पण प्रतिभाला काय जोडायचं पुढे? ताई.
ताई.
आता मला परत एकदा सांगा, आपल्या भारताच्या पहिल्या महिला राष्ट्रपती कोण? आता सांगितलं की, यांनी नाव सांगितलं ना आताच, पाटील.
पाटील.
पण अगोदरचं नाव आता बोललं गंगाराम तू.
पाटील.
पाटील ठीक आहे, नाव नाव आताच तर बोलला तू. म्हणजे तुम्ही मन लावून गोष्ट ऐकली नाही. वैष्णवी काय नाव? तुम्हाला फोटो पण दाखवला होता मी सकाळी त्यांचा.
प्रतिभा.
व्हेरी गुड.
प्रतिभा.
टाळ्या वाजवत आहे गंगारामसाठी जोरात.
प्रतिभा ताई.
हा, आता पूर्ण नाव सांगा मला, चला.
प्रतिभा.
पुढं काय?
ताई. पाटील.
Very good. चला आता सगळ्यांनी बोला, आपल्या भारताच्या पहिल्या महिला राष्ट्रपती श्रीमती pratibhataipatil या होत्या. 25 जुलै 2007 या दिवशी त्या भारताच्या राष्ट्रपती बनल्या होत्या. Very good. आता कोण आहेत राष्ट्रपती सांगा बरं? आता माहितीये का?
भारत.
आता बघा, आदिवासी समाजाच्या, तुम्ही ज्या आदिवासी समाजाच्या आहेत की नाही, तर आदिवासी समाजाच्याच आहेत त्या, पण महिलाच आहेत. पण त्यांचं नाव तुम्ही मला सांगा कोण आहेत?
आठवा आठवा, तुम्हाला सांगितलं होतं मी. नाही, प्रतिभाताई त्या 2007लाच होत्या, पहिल्या होत्या. पण आता कोण आहेत राष्ट्रपती? सांगू मी एकदा, लक्षात ठेवतील. द्रौपदी मुर्मू. बोला परत एकदा, द्रौपदी मुर्मू. द्रौपदी मुर्मू. या आपल्या कोण आहेत आता राष्ट्रपती? कोण आहेत आता? कोण आहेत?
राष्ट्रपती.
त्यांचं नाव काय?
मॅडम, काय आलंय?
द्रौपदी.
काय आलंय? काय आलंय?
द्रौपदी. Very good. आवडली गोष्ट? Very nice, well done. छान छान, मस्त. मला पण फार आवडली. शिवश्री आली का? ग माझी बाई, कधी आलं बेटा हे?
आता आलं.
हा.
आता चाललं.